हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मोड आलेल्या मटकीपासून खूपच टेस्टी आणि पौष्टिक अशी recipe पाहणार आहोत. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे एक कप छान व्यवस्थित असं मोड आलेली मटकी घेतलेली आहे. याला थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे, एकदम बारीकही नको. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी बॅटर तयार केलं. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. संपूर्ण मटकीचं बॅटर मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घेतलेला आहे, बारीक कट केलेला कांदा, मिरची आणि कढीपत्ता घेतलं. याला मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं आणि जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. तर पाहू शकता अशा पद्धतीने थोडं क्रश करून घेतलं. आता हे मटकीच्या बॅटरमध्ये टाकायचं. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं काढण्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि हे यामध्ये ओतून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच वाटीने अर्धा वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. खूप कुरकुरीत होतात यामुळे आपली recipe. एक चमचाभर तीळ घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला वापरलेला आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बनवायला एकदम सोपी, खायला तेवढीच कुरकुरीत होणार आहे आपली recipe. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप आवडेल. बॅटर खूप सुकं सुकं वाटत आहे, त्यामुळे थोडं पाणी ॲड करायचं. मी ते अर्धा कप पाणी ॲड करणार आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर आणखी ते मसाले ॲड करू शकता, पण मी कमीत कमी मसाल्यामध्ये तयार केलं. तर पाहू शकता बॅटर तयार आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, यावरती तीन चमचे तेल ओतून घ्यायचं. तेल छान सर्व साईडने एकसारखं असं पसरवून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यावरती बॅटर ओतायचं थोडं थोडं चमच्याच्या सहाय्याने. बॅटर एकदा एकजीव करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. छोटे, मीडियम, मोठे कोणत्याही आकारामध्ये तुम्ही इथे कटलेट तयार करून घेऊ शकता. तर सर्व मी इथे पसरवून घेतलेलं आहे. पांढरे तीळ घ्यायची आहेत, ते वरच्या साईडने थोडं पसरवून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि हेल्दीसुद्धा होतील. आणि वरून थोडं चमच्याच्या साहाय्याने प्रेस करायचे, म्हणजे आपण यांना पलटू तेव्हा तीळ खाली पडणार नाहीत. एका साईडने दोन मिनिटे छान शिजू द्यायचं. वरून छान ड्राय झाले की याची साईड चेंज करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे. सर्व यांची साईड मी चेंज करून घेणार आहे अगोदर. सर्व कटलेटची मी साईड चेंज करून घेतली. या साईडने सुद्धा मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. आणखी याची साईड चेंज करून घ्यायची. दोन्ही साईडनी दोन दोनदा छान असं शिजवून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. दोन्ही साईडने छान असं कलर आलेला आहे. आता मी काढून घेते एका डिशमध्ये आणि दुसरंसुद्धा अशाच पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी होतात. आता दुसरेसुद्धा कटलेट अशाच पद्धतीने तयार करू. पॅनवरती व्यवस्थित असं तेल टाकून घ्यायचं, दोन चमचे छान तेल पसरवून घ्यायचं आणि यावरती एक एक कटलेट सोडायचं. याला आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा, मीडियम, मोठा कोणत्याही आकारामध्ये तयार करू शकता. कढईमध्ये जमतील तेवढे इथे सोडायचे आहेत आणि वरच्या साईडने थोडं तीळ टाकायचं, म्हणजे दिसायलाही भारी दिसेल आणि खायला तर टेस्टी होतात. यांनासुद्धा सुरुवातीच्या कटलेटप्रमाणे छान असं शिजवून घ्यायचं दोन्ही साईडनी दोन दोनदा. पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे यांनासुद्धा. तर मोड आलेल्या मटकीपासून एकदम हेल्दी आणि टेस्टी recipe तयार झाली. ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.